बीड लोकसभा निवडणुकीत अटीतटीच्या लढतीनंतर बजरंग सोनवणेंनी दमदार विजय मिळवला. विशेष म्हणजे या विजयानंतर मध्यरात्री दोन वाजता बजरंग सोनवणेंनी अंतरवाली सराटीत जाऊन मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. यावेळी मनोज जरांगे जरांगेंनी बजरंग सोनवणेंचं स्वागत केलं आणि विजयाबद्दल सत्कार केला. बीडमध्ये जरांगे फॅक्टरचा मोठा फायदा बजरंग सोनवणेंना झाला आहे.
गडावर आलो, गडावून इकडे आलो.
डायरेक्ट गडावून इथं आला.
शुभेच्छा तुम्हाला.
मग ते निरोप द्यायला फोन पी ए कुणीच कुठंच कुणी जवळ सापडा, सगळे फोन बंद आहेत.
तसलं गेलं नाही माझ्याकडे.
मला कर दे नाही काय.
माझा का आमची विनंती,
अगोदर त्यांचा करून द्या, त्यांचा करून द्या, नंतर करा मग.
अगोदर त्यांचा करू द्या. दादा केला खासदार तुम्ही.
आणखीन एक एक चालू होती ना.
आणले.
थोडा थोडा दादा
तुम्ही थोडं मागे आहे ना, मागून बी येतं ना व्हिडिओ, थोडं मागे आहे, थोडं मागे आहे.
मागायचं नाही आता. आहे दादा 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 लाईव्ह चालू आहे.
संभाजीनगर, जालना, बीड, मनोज दादा जरांगे पाटलाचा विजय येतील. हे मराठवाड्याचा आणि maharashtra मध्ये महाविकास आघाडी येण्याचं पूर्ण श्रेय फक्त मनोज दादा जरांगे. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
दादामुळे भाजपचा सुद्धा साफ झाला अख्ख्या maharashtra तून.
बाप्पा म्हणले मग तुम्हाला भेटल्याशिवाय घरी जायचं नाही.
थोडं मागे
डायरेक्ट गडावून इथं आला.
इकडे आलो. मग ते निरोप द्यायला फोन पी ए कुणीच कुठंच कुणी जवळ सापडा, सगळे फोन बंद आहेत.
तसलं गेलं नाही माझ्याकडे.
मला कर दे नाही काय.
माझा का आमची विनंती,
अगोदर त्यांचा करून द्या, त्यांचा करून द्या, नंतर करा मग.
त्यांचा करू द्या. दादा केला खासदार तुम्ही.
आणखीन एक
चालू होती ना आणले.
तुम्ही थोडं मागे आहे ना हो. मागून बी येतं ना व्हिडिओ, थोडं मागे आहे.